नमस्कार, Aasha's recipe मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तळणीचे मोदक कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघणार आहे. उद्या गणेश जयंती आहे, त्या निमित्ताने मोदक करायचे आहेत. मग आज तळून ठेवले तर उद्या नैवेद्य दाखवायला चालते. तर आपण तळणीचे मोदक कसे करायचे त्याचा व्हिडिओ बघूया. त्याच्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले, एक 2 चमचे रवा घालायचा आहे, बारीक मोठा कोणताही घाला. 2 चमचे रवा घालायचा म्हणजे थोडी खुसखुशीत होतील. मीठ घालायचं आहे चवीनुसार. थोडंसं तेल घालूया. तेल हे असं सगळीकडे लावून घ्यायचं. असं लावून घ्यायचं आणि आता हे मळूया. फार घट्ट नाही मळायचं आणि फार सैल पण मळायचं नाही, मध्यम मळायचं. थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊया. हे अशा पद्धतीनं मळून घेतले. फार मऊ नाही आणि फार घट्ट नाही. ह्याच्यात रवा आपण घातलाय. एक 5 मिनटं भिजायला ठेवूया. रवा असल्यामुळे थोडंसं भिजवायचं, नुसती कणिक असली तर काय भिजायची गरज नाही. एक 5 मिनटंच ठेवूया आणि आपण मोदक करूया. झाकून ठेवायचं. 5 मिनटं झालेले आहेत आपली कणिक भिजवून. हे बघा असं झालं, हे भिजले. आता आपण मोदक करून घेऊया. सारण केलेलंच आहे. ओलं खोबरं खवणून गुळ आणि खोबऱ्याचं सारण घातलं, याच्यात तूप घातले चमचाभर, खसखस थोडीशी आणि वेलदोड्याची पावडर आणि गुळ खोबरं असंही सारण आहे. सारणाचा व्हिडिओ पण माझा आहे. आता आपण मोदक करून घेऊया. मी हा मोठा गोळा घेतलाय कारण मी वाटीनं काढणार आहे मोदक, एकसारखे होतात म्हणून. मोठा गोळा घेऊन थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. फार जाड नाही आणि फार पातळ नाही, असं लाटून घ्यायचं. वाटीनं किंवा तुम्हाला केवढ्या साईज पाहिजे, म्हणजे मोठं लहान अशा पद्धतीनं काढून, म्हणजे एकसारखे सगळे मोदक होतात. जास्त पण पीठ लावायचं नाही.
सकाळी आपल्याला जर गडबड होत असेल आणि वेळ नसेल करायला तर आदल्या दिवशी तळणीचे मोदक करून ठेवले तर चालतात. अगदीच काय त्यावेळेला करायला पाहिजे असं काय नाही, राहतात 2 दिवस. हे अशा पद्धतीने लाटून घ्यायचं एवढं पातळ. आता आपण हे वाटीनं पाडून घेऊया पाऱ्या. अशा करून घ्यायच्या एवढ्या आणि हे भरून घ्यायचं आता आपण. सारण पण भरपूर बसते. हे अशा चुन्या करायच्या. ह्या पद्धतीनं असे मोदक करून घेऊया आपण. चुन्या व्यवस्थित पाडता आल्या पाहिजेत. हे अशी वर छोटीशी शेंडी ठेवायची, फार जाड ठेवायची नाही. या पद्धतीनं मी सगळे मोदक करून घेते. 2 वाटी पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये एक 25 भर मोदक झालेत. तेल आपण तापायला ठेवलेलं आहे इकडं. आता तळून घेऊया. तळायला काय फार वेळ लागत नाही मोदक, एकसारखे सगळे झाले बघा बघा. आता आपण तळून घेऊया.
तेल पण काय फार राहत नाही त्याच्यामध्ये, तेलकट वगैरे होत नाही. हे असे अशा कलरवर काढायचे. तळून झालेत बघा. तर दुसरे टाकते मी. हे अशा पद्धतीनं तळायचं. हे तळून झालेलं आहे, आता काढून घेते मी. अशा पद्धतीने तुम्ही तळणीचे मोदक करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.